हे कधी कळणार आहे या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आणि या लोकांना, प्रशासनाला? आणि या गोष्टी जोपर्यंत कळणार नाही तोपर्यंत तुम्ही यांना कसा सामाजिक न्याय देणार आहात मुख्यमंत्री महोदय?
सोयऱ्यांच्या बाबतीत सूचना आणि हरकतीबाबत श्वेतपत्रिकेची सुद्धा मागणी.
केली मी मागणी. सगळे सोयरेबाबत मी दुपारीही बोललो होतो, शिष्टमंडळासमोरही बोललो होतो शासनाच्या, की सगळे सोयरे हे जे काय अध्यादेश आणतंय हा शोध लावला कुणी, कुठल्या कॉन्स्टिट्यूशनच्या कुठल्या डिक्शनरीमध्ये याची व्याख्या आहे सगळ्या सोयऱ्यांची, कुठल्या कोर्टानं म्हणजे सुप्रीम कोर्टापासून वेगवेगळ्या वेगवेगळ्या हायकोर्टापर्यंत कुठल्या जजमेंटमध्ये या गोष्टीची व्याख्या आहे का, कुणी लावलाय शोध हा, या गोष्टीची उत्तर आम्हाला कळू द्या. घटना बाह्य काही गोष्टींचा उपयोग करू नये अशी माझी शासनाला विनंती आहे.
या बैठकीमध्ये या सगळ्या मागणी रद्द करण्यात आल्या आहे. पण तालुका मुख्यालयाच्या मागण्या भटक्या कर्मचारी संशोधनात्मक त्यांनी सांगितलं, त्यामुळे वेळ सरकारने घ्यावा असं सामाजिक सरकारने आपण आंदोलन सुद्धा
हे बघा, मी ज्या मागण्या केलेल्या आहेत आणि आता तुम्ही जे प्रश्न मला विचारले ते निश्चित संशोधनात्मक आहेत आणि लेंदी वेळ खाऊ पण आहेत, हे सुद्धा मलाही मान्य आहे. मी कुठं म्हणतोय, मी म्हणतोय फक्त की आम्हाला फक्त आम्ही प्रोटेक्शन करतो आहोत किंवा आम्ही याला धक्का लागू देणार नाही. लेखी द्या, लेखी द्यायला तुम्हाला काय, तुमच्या सल्लागार कायदेशीर सल्लागारांना बोलवा, सचिवांची मिटिंग घ्या, लेखी द्या ना. का ओबीसीचा प्रश्न म्हटल्यानंतर त्याला प्राधान्य नाही का आपल्याकडं?
ओबीसी आणि मराठा आंदोलकांना एकत्र बसवा अशी सुद्धा
मी बसायला तयार आहे, मी म्हणजे आम्ही बसायला तयार आहोत, त्यांनीही बसावं, लॉजिकली मांडणी करावी, ॲज पर कॉन्स्टिट्यूशन बोलावं, ॲज पर लॉ बोलावं, ॲज पर एकमेकांचा take respect and give respect. या नागरिकाला प्रत्येकाला मान सन्मानाची वागणूक इथल्या व्यवस्थेनं लोकांनी द्यावी. आम्ही हजारो वर्षे पीडित आहोत, शोषित आहोत, गावकुसाबाहेर आहोत, स्थलांतरित आहोत, भटके आहोत. आजही आमचं एखाद्या गावामध्ये चार दिवसाच्या पुढं आमच्या भटके विमुक्तामधल्या किंवा ओबीसी मधल्या एखाद्या माणसाचं पाल पडू शकत नाही. आजही पारध्याचं घर छोट्या मोठी चोरी झाली की पहिला आळ पारध्यावर घेतला जातो आणि त्याचं घर जाळलं जातं. हे कायद्याचं राज्य आहे, हे सामाजिक न्यायाचं राज्य आहे. आजही हॅबिच्युअल ऑफेंडर्स ऍक्ट हा प्रत्येक जिल्ह्याच्या पोलीस स्टेशनकडून या गोष्टीचा पी एस आयचं ट्रेनिंग असेल किंवा पोलीस अधिकाऱ्यांचं ट्रेनिंग असेल, त्या हॅबिच्युअल ऑफेंडर्स ऍक्ट इंग्रजांनी बनवलेल्या त्या कायद्याचा सराईत गुन्हेगाराचा कायदा आहे की एखादा गुन्हा घडला तर पहिल्यांदा पारध्याला, बेरडाला किंवा गुन्हेगार जमाती.
एकीकडे बैठक सुरू होती, दुसरीकडे राज्याच्या अनेक जिल्ह्यांमध्ये ओबीसी आंदोलनं सुरू होती. परभणी, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, जालना, नांदेड, पंढरपूर अशा अनेक शहरांमध्ये आंदोलनं सुरू होती. कुठे रास्ता रोको होता, कुठे निदर्शनं होती, कुठे मोर्चा होता, तर कुठे आमरण उपोषण सुरू होतं, तर काही ठिकाणी टायर जाळत घोषणाबाजीही झाली. त्यामुळे राज्यात सामाजिक तणावाची स्थिती निर्माण झाली आहे. म्हणून मुंबईतल्या बैठकीला विशेष महत्व आहे आणि त्यावरच होता आपला पहिला प्रश्न. तोच पाहण्यासाठी जाऊया आपल्या पोल सेंटरला. आजचा आपला पहिला प्रश्न होता, ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाकेंच्या शिष्टमंडळाची राज्य सरकार बरोबर बैठक, आंदोलनावर तोडगा निघेल का? तुम्हाला सांगायचं होतं होय किंवा नाही. आणि आता आपण जाऊया थेट सह्याद्री गेस्ट हाऊसला, जिथे ओबीसी आरक्षण संदर्भातली ही बैठक ज्यावर आम्ही तुम्हाला प्रश्न विचारलाय ती नुकतीच पार पडली आहे. बैठकीत कोणता नेता काय बाजू मांडतोय हेच जाणून घेण्यासाठी आपण जाऊया गेस्ट सेंटरला, जिथे आपले प्रतिनिधी आता आपल्या बरोबर असतीलच, सूरज सावंत. अ, सूरज, अ, झिरो आवर मध्ये तुझं स्वागत आहे आणि आता नुकतीच बैठक पार पडली आहे, काय म्हणशील? लक्ष्मण हाकेंच्या जे काही उपोषण आंदोलन सुरू आहे त्याचा तोडगा निघाला का?
हो, नक्कीच आपण पाहतोय की सह्याद्रीवरती हाच हाय व्होल्टेज ड्रामा हा सुरू होता. आता सरकारकडनं जे मंत्री या ठिकाणी शिष्टमंडळ उपस्थित होतं त्या मंत्र्यांवरती प्रामुख्याने जबाबदारी असणार आहे ती म्हणजे उद्या लक्ष्मण हाकेंची भेट घेऊन त्यांची समजूत काढून त्यांचं उपोषण मागं घेण्यासंदर्भातली यामध्ये जे काही सूचना देण्यात आल्या होत्या त्यामध्ये प्रामुख्याने होती ती म्हणजे ओबीसी संदर्भात एक उपसमिती स्थापन करण्यासंदर्भात त्याला देखील आता शासनाने मान्यता दिलेली आहे. मराठ्यांच्या जी उपसमिती आहे त्यांना जी व्यवस्था दिली जाते त्याचप्रमाणे व्यवस्था ही उपसमितीला म्हणजे ओबीसी उपसमितीला ही देखील दिली जाणार आहे. त्याचबरोबर जो निधी ज्या पद्धतीने मराठ्यांच्या ज्या संस्थांना मिळतो त्याच पद्धतीने निधी हा इकडे ओबीसीच्या ज्या संस्था आहेत त्यांना देखील मिळण्यात यावा यावरती देखील एकमत झालेलं आहे. सर्वात महत्वाची माहिती ही देखील समोर आली ती म्हणजे उद्या ओबीसी समा जी समिती स्थापन केली जाणार आहे त्याचा प्रामुख्याने अहवाल आणि त्याला देखील तोच दर्जा दिला जावा तो मराठा उपसमितीला मिळालेला आहे. त्यामुळे हे तीन निर्णय हे महत्वाचे झालेले आहेत. त्याचबरोबर या संपूर्ण बैठकीत जर आपण पाहिलं तर भुजबळांनी एकूणच आक्रमक रूप हे पाहायला मिळालं होतं. ते म्हणजे बांटी आयोगाचा जो अहवाल आहे हा अमान्य आहे आणि त्यामुळे या जनगणना ही सरकारने केली पाहिजे. त्याचबरोबर सगळे सोयऱ्यांची जी सूचना आहे त्या हरकती या संदर्भात देखील सरकारने श्वेतपत्रिका काढणं हे देखील गरज आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वपक्षीय नेत्यांची बैठक घ्या आणि त्यानंतरच निर्णय घ्या. त्यामुळे या संदर्भात आता भुजबळ यांनी जी आक्रमक भूमिका मांडलेली आहे त्याकडे नेमकं आता कसं पाहिलं जातं हे महत्त्वाचं आहे. मात्र उद्या जे शिष्टमंडळातले मंत्री या ठिकाणी उपस्थित होते त्यांच्यावर प्रामुख्याने जबाबदारी असणार आहे ती म्हणजे उद्या लक्ष्मण हाकेंची भेट घेऊन त्यांचं उपोषण कसं मागे घेता येईल या संदर्भात त्यांची समजूत काढणं हे सर्वात आव्हान.
सूरज सूरज आज जर बघितलं तर लक्ष्मण हाके आजच्या बैठकीनंतर सुद्धा ते कायम होते आपल्या एका मागणीवर. त्यांचं म्हणणं आहे आश्वासनं ही लेखी हवी. लेखी आश्वासनं मिळणार आहेत का उद्या जे मंत्रिमंडळ जाणार आहे, म्हणजे जे मंत्री जाणार आहेत?
नक्कीच ज्या मागण्या आहेत त्यातील अनेक मागण्या या बहुतांश मागण्या या मान्य झालेल्या आहेत. त्या संदर्भात लेखी आश्वासन देण्याला सरकारने देखील सकारात्मकता दाखवण्यात आलेली आहे. त्यामुळे हे नेमकं लेखी आश्वासन सरकार कधी देतं याकडे सगळ्यांचं लक्ष राहणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता भेट तर होणार आहे, या भेटी दरम्यान मागे घेत आहेत का आणि त्यांच्या सोबतच हे लेखी आश्वासन दिलं जातंय का हे पाहणं महत्त्वाचं आहे. अद्याप बैठक संपलेली आहे. बैठक संपल्यानंतर अद्याप सुद्धा नेते हे माध्यमांशी संवाद साधण्यासाठी बाहेर आलेले नाहीयेत. त्यामुळे या संदर्भात नेते आता काय नेमकं सांगतात हे पाहणं तितकंच महत्त्वाचं राहणार आहे. मात्र अनेक बैठकीत अनेक तोडगे हे काढ
सूरज, तुझे धन्यवाद. तू दिलेली माहिती अत्यंत महत्वाची होती आणि तुझ्या तिथे येऊन नेते काय म्हणतात हे सुद्धा आपण आपल्याला ऐकायचं होते. मात्र त्याआधी परत एकदा जाऊया वडेगोद्री गावात. थेट लक्ष्मण हाके आपल्या बरोबर आहेत आणि त्यांना काय म्हणायचंय आजच्या या बैठकीबद्दल ते ऐकूया. आता तुम्हाला सुद्धा प्राथमिक माहिती मिळाली असेल हाकेजी, आणि आहात का?
अ, बैठक झाली. आमच्या शिष्टमंडळाकडून वेगवेगळ्या नेत्यांकडून अ, भूमिका मांडली गेली, चर्चा पण झाली चांगली, परंतु अ, कुठलंही लेखी अ, आश्वासन आपल्याला मिळालेलं नाही.
हम्म. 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 हम्म.
ती मला प्राथमिक माहिती मिळालेली आहे.
हम्म. मग उद्या लेखी आश्वासन घेऊन काही मंत्री आपल्याला भेटायला येणार आहेत का?
तसं काहीच मला माहिती आता तरी कळालेली नाही.
हम्म. खरं तर आज आपल्या उपोषणाचा जवळजवळ दहावा दिवस उजाडतोय. आपण मागे घेणार आहात का?
अ, माझी तरी सध्या आमची तरी तशी अ, सध्या आम्ही शासनाचं जोपर्यंत आम्हाला अ, आश्वासक असं उत्तर मिळत नाही तोपर्यंत आम्ही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन मागे घेणार नाही.
हं. हं.
तरीही आम्ही उद्या आमची संयोजन समितीची बैठक उद्या घेत आहोत.
हं. हं. अ, लक्ष्मणजी, आपल्याला काय नक्की माहिती मिळाली? अ, बैठकीच्या आत काय झालं असं आपल्याला सांगण्यात आलंय?
हम्म, बैठकीमध्ये अ, सर्व सर्व नेत्यांनी अ, आपल्या भूमिका ठाम पद्धतीने मांडलेल्या आहेत आणि चांगल्याच रीतीने.
लक्ष्मणजी, मी आपल्याला एकच मिनिट थांबवते. छगन भुजबळ आत्ताच बैठकीतून बाहेर आलेले आहे. ते काय म्हणतात ते आम्ही सुद्धा ऐकतो आणि आपल्याला सुद्धा ऐकवतो.
आजच्या बैठकीत तोडगा निघालेला आहे का? उपोषण उद्या लक्ष्मण हाकेंचं मागे घेतलं जाणार आहे का? आपल्या सर्वांवरती ही जबाबदारी देण्यात आलेली असल्याची माहिती मिळते.
वडीगोद्रीला लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे हे दोघे जण नऊ दिवस झालेले आहेत उपोषण करत आहेत आणि त्या त्यांच्याबरोबर मंगेश ससाने हे पुण्याला उपोषणाला बसलेले आहेत. त्यांनी ते उपोषण सोडावं म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी तीन चार मंत्री महोदयांना त्यांच्याकडे पाठवलं होतं आणि चर्चेला येण्याचं आमंत्रण दिलं होतं. त्यानुसार आज मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मी स्वतः, अतुल सावे साहेब, गिरीश महाजन, उदय सामंतजी, धनंजय मुंडे, पंकजाताई मुंडे, प्रकाश शेंडगे, हा पडळकर, गोपीचंदराव पडळकर आमदार, असे जे सगळी जी मंडळी आहे आणि विशेषतः वडीगोद्री जालन्याहून आलेली कार्यकर्ते आणि पुण्याहून आलेले कार्यकर्ते आणि काही संस्था ओबीसीच्या काम करणारे, ते आम्ही सगळे तिथे हजर होतो. खूप चर्चा झाली आणि या चर्चेमध्ये शेवटी असं ठरलं, त्यांनी काही थोडक्यात ते सांगितलं मुख्यमंत्र्यांनी की खोटी सर्टिफिकेट कुणालाही दिली जाणार नाही,
हे कुणबी दाखले असे असतील खोटे आम्ही तपासू. देणे, तो खोटी सर्टिफिकेट घेणे आणि देणे हे दोघे पण गुन्हेगार असणार, त्याप्रमाणे कारवाई होईल. सर्व मराठा समाजाला सरसकट सरसकट ओबीसी ही मागणी मान्य करता येणारच नाही, ती कायद्यात सुद्धा अजिबात बसणार नाही. कुणावरही आम्ही अन्याय होऊ देणार नाही. अनेक वेळेला काही लोक जे आहेत वेगवेगळे दाखले काढून वेगवेगळ्या ठिकाणचे जे आहेत फायदे घ्यायला पाहतात, म्हणजे ओबीसीतून, ई डब्ल्यू एस मधून, आणखी एस सी बी सी मधून, हे असे वेगवेगळ्या याच्यातून काढत असतात. तर हे सगळे जे दाखले जे आहेत वैयक्तिकरित्या आधार कार्डाला जोडण्याचं सुद्धा काम करण्याचं चांगली एक कल्पना आलेली आहे, तिचा आम्ही स्वीकार करू, जेणेकरून जो कोणी मनुष्य असेल, जो जी कोणी व्यक्ती असेल ती एकाच योजनेचा फायदा घेऊ शकेल आणि योग्य योजनेचा फायदा घेऊ शकेल, सरकारला फसवलं जाणार नाही. आहे तशी ओबीसी भटक्या विमुक्त समाजाच्या समस्या सोडण्याचा सोडवण्यासाठी समिती निर्माण करण्यात येईल. सगळे सोयऱ्याच्या बाबतीमध्ये बराच मोठा उहापोह झाला. आम्ही त्यांना सांगितलं की याच्यामध्ये खूप त्रुटी आहे, शेड्यूल कास्ट असेल, शेड्यूल ट्राईब असेल, ओबीसी असेल, त्याला प्रमाणपत्र कसं द्यावं, जात पडताळणी कशी करावी, या संदर्भामध्ये पूर्ण माहिती असलेलं एक मोठं पुस्तकच आहे आणि त्याप्रमाणे सगळ्याची पूर्तता करून सर्टिफिकेट देण्यात येतात. आणि म्हणून तर हे हे जे आहे ते सगळे सोयरेचे, आम्ही म्हटलं मग गरज काय, जर एक डॉक्युमेंट आपल्याकडे आहे जे आज वीस पंचवीस वर्ष चालू आहे, त्याला कोणी चॅलेंज केलेलं नाही, तर मग दुसरं असं एक सगळे सोयरं वेगळं करण्याची आवश्यकता नाही.
त्यांनी सांगितलं जरूर तुम्ही सगळ्या तुमची द्या माहिती, आणि आम्ही सांगितलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा काही त्रुटी आहे, आमच्या वकिलांचा सुद्धा आम्ही सल्ला घेतो आहोत. त्यांनी सांगितलं ते आणून द्या आमच्याकडे. आणि असंही ठरलं अधिवेशन काळामध्ये सर्व पक्षीय नेत्यांची एक बैठक घेऊन या सगळ्याच्या सगळे सोयऱ्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा काय करायचं आहे याचा निर्णय आम्ही घेऊ, कशा प्रकारे हा प्रश्न सोडवायचा आहे याचा निर्णय सर्व पक्षांना विश्वासात घेऊन चर्चा करू, अशा प्रकारचे जे आहे मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्यांनी हेही सांगितलं आम्ही मराठा समाजावर अन्याय करणार नाही, त्याचबरोबर विमुक्त, भटक्या विमुक्त आणि ओबीसी या समाजावर सुद्धा अन्याय करणार नाही, करू देणार नाही, अशी आमची भूमिका आहे. वेगवेगळ्या ठिकाणी निवडणुकीच्या अगोदर, निवडणुकीच्या नंतर सुद्धा लहान लहान समाजाच्या घरांवर हल्ले झाले, हाणामारा झाल्या, बदला घेण्यात आला, अजूनही ते प्रकार त्या जिल्ह्यांमध्ये सुरू आहेत. त्या बाबतीमध्ये सुद्धा कडक कारवाई करू, हे सुद्धा जे आहे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. आता ही सगळी माहिती जी आहे तुमच्याद्वारे तर पोचली जाईल, पण काही मंत्री जे आहे आम्ही उद्या पुण्याला पण आणि त्यांना वडीगोद्रीला जाऊन या सगळ्या गोष्टी समजावून सांगणार आणि त्यांना विनंती करणार की आमची सगळ्यांची विनंती आहे की तुम्ही आता इथे उपोषण समाप्त करावं, दोन चार दिवस आणखीन तुम्ही थोडंसं आराम करावा आणि त्यानंतर लवकरच इथे जी सर्वपक्षीय मिटिंग होणार आहे या सगळ्यांच्या संदर्भात त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला भाग घेता येईल, अशा प्रकारे आपण सगळी तयारी करूया.
मुख्य मुख्यमंत्र्यांकडून पुन्हा मंत्र्यांना शिष्टमंडळ पुन्हा एकदा जालन्याला बैठक शिष्टमंडळ पुन्हा जालन्याला जाणार आहात, मात्र हे घेऊन जात असताना लेखी घेऊन जाणार आहे का?
तुम्ही तुम्ही स्वतः
आणि त्यांची जी मागणी आहे की मुख्यमंत्र्यांनी स्वतः यावं, का मुख्यमंत्री त्यांच्याशी स्वतः भेटायला जाणार आहे?
आम्ही मंत्रिमंडळ जे आहे म्हणजे सात आठ मंत्री आहोत ते जाणार आहे. आम्ही जे आता बोलू त्याच्यावर त्यांचा विश्वास बसेल आणि आम्ही मी तिथे आहे, त्याच्यामध्ये काळजी करू नका.
भुजबळ साहब, हिंदी में आज आपकी बैठक।
त्याला प्रश्नाचं उत्तर दिलं तुम्हाला. अहो छगन भुजबळ बोलतो आहे, मी ओबीसीचा लीडर आहे काय, आणि मी ज्या वेळेला निरोप घेऊन जातो आहे त्यावेळेला माझे ते लोक जे आहेत, माझे लोक आहेत ते विश्वास ठेवतील.
भुजबल साहब, हिंदी में बताइए, आज आपकी बैठक हुई, कई घंटे चली, किन
आणखीन काय माहित नाही, काय लावालावी मिठाई लेना.
किन मुद्दों पर चर्चा हुई और बैठक के अंत में क्या निकल कर आया?
नहीं, ये जो है उन्होंने उनको हम दरख्वास्त करेंगे, सात आठ मंत्री जो है कल जाएंगे. उन्होंने जो जो बातें वहाँ उन्होंने सवाल उठाया है, उनका जवाब देने की हम कोशिश करेंगे. मुख्यमंत्री, उप मुख्यमंत्री, सारे मंत्री जो है बहुत सकारात्मक है इसके ऊपर. कुछ बातें उन्होंने मान ली है और उन्होंने ये भी कहा है कि सारे सवाल हम आने वाले अधिवेशन में सारे.
हे त्यांनी सांगितलं आणि उद्या ते स्वतः सुद्धा इतर मंत्र्यांबरोबर वडीगोद्री गावात जाणार आहेत हे सुद्धा त्यांनी सांगितलंय. आपल्या बरोबर लक्ष्मण हाके आहेत, हाके येणार आहेत आणि आपल्याला रिक्वेस्ट करणार आहेत की आपण आपलं उपोषण सोडावं. काय जे जे त्यांनी सांगितलं ते ऐकल्यावर आपली आता काय प्रतिक्रिया?
आत्ताच्या त्यांच्या प्रेसमधून मला सगळे सोयऱ्यांसंदर्भात काय चर्चा झाली किंवा जात प्रमाणपत्र हे पॅन आधारला लिंक करावं, ही योजना चांगली आहे असं त्यांच्याकडून मला उत्तर मिळालं. या माझ्या दोन तीन मागण्या तर सकारात्मक चर्चा झाल्याचं यावरून दिसतंय.
डोळं कसं करताय बघितलं?
पण माझी तिसरी जी मागणी आहे, ज्या खोट्या नोंदीद्वारे जे कुणबी सर्टिफिकेट इश्यू केलं जातं त्याच्यावरती आम्ही ओबीसी बांधवांनी हजारो हजारो लाखो हरकती नोंद केलेल्या आहेत.
खातंय पण. काळ्या बॉक्स मधल्या वड्या खातंय.
त्या हरकतींचं झालं काय, त्याच्या बाबतीमध्ये शासनानं आम्हाला एक श्वेतपत्रिका किंवा काय केलं त्याच्यावरती हे या गोष्टी आम्हाला कळाव्यात.
म्हणजे उद्या आपण पहिले ती चर्चा करणार आणि मगच निर्णय घेणार असं म्हणायचं का?
मगच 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 निर्णय घेणार. आणि जे शिष्टमंडळ गेलं होतं हे मान्यवर मंडळींचं होतं, सर्वसमावेशक होतं. त्या लोकांनी सकारात्मकच चर्चा केली असेल अशी आशा आहे. परंतु ओबीसी बांधवांचं समाधानकारक जर उत्तर जर उद्या नाही मिळालं तर मग आंदोलन हे चालूच राहील.
आपण आताच हाकेजी आपण आमच्या बरोबर राहा, मात्र दुसरीकडे आता आपल्या बरोबर आहेत मनोज जरांगे.
मनोज जरांगे अगदी थोड्या वेळात आपल्या बरोबर असणार आहेत. ते आपल्याशी कनेक्ट होत असताना परत एकदा लक्ष्मण हाके यांच्याकडे जाऊया. हाकेजी, एक अजून महत्वाचा मुद्दा जो छगन भुजबळ यांनी मांडला आणि तो होता की खोट्या नोंदी झाल्या आहेत काही, असं मान्य झाल्याचं दिसतंय शिष्टमंडळाच्या चर्चेमध्ये आणि त्याच्यावर कारवाई केली जाईल असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. त्यामुळे आपल्या तिन्हीही ज्या मागण्या होत्या त्यावर चर्चा झाली आणि सकारात्मक चर्चा झाली असं आपल्याला वाटत नाही का?
सकारात्मक चर्चा झाली आणि आमचं जे शिष्टमंडळ गेलं होतं त्यांच्यावरती माझा पूर्णतः विश्वास आहे, त्याबद्दल वादच नाही.
हं. हं.
पण ओबीसीनी ज्या हरकती घेतलेल्या आहेत त्या हरकतीचं काय झालंय, माझ्याकडं अर्लियर करेक्शनच्या माध्यमातून जे ज्या नोंदी वगैरे त्या डॉक्युमेंट सोशल मीडियावरती फिरतायत, जे प्रशासनामध्ये काम करणारी लोक आहेत, माझ्याकडे खूप पुरावे आहेत, माझ्याकडे तशा नोंदी आहेत, वेळ प्रसंगी मी त्या शासनालाही दाखवू शकतो.
हं. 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 हं, हं, हं.
पेनाने खाडाखोड केलेल्या
हं.
जुने जुनी जुनी नोंद आणि आत्ताची पेनाने लिहिलेली नोंद, अशा अशा बऱ्याच गोष्टी आहेत.
नक्कीच या या हेच आपलं जे म्हणणं आहे ते घेऊन मी मनोज जरांगे यांच्याकडे जाते. मनोज जी, आपलं स्वागत आहे.